तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील भीम नगर तिसरी गल्ली वार्ड क्रमांक 24 मध्ये तुंबलेल्या नाल्याचा उपसा करण्याची मागणी. नियमितपणे सफाई होत नसल्याने भीम नगर तिसरी गल्ली वार्ड क्रमांक 24 मध्ये सांडपाणी वाहून नेणाऱ्या लहान मोठ्या गटारी काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात तुंबलेल्या आहेत. त्यामुळे डासांची उत्पत्ती वाढून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याने गटारींची संपूर्ण स्वच्छता करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. गटारींचं पाणी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे नालीतील पाणी आता नागरिकांच्या घराच्या उंबरठ्यापर्यंत येऊ लागलं आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच संतापले आहेत. नाल्याचं पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांचे गैरसोय होत आहे. नगरपालिकेने पावसाळ्यापूर्व नियोजन व्यवस्थित केलं नाही. महिनान महिना नाल्याची स्वच्छता केली जात नसल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन गटारीची स्वच्छता व आठवड्यात एकदा सफाई कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता करावी अशी मागणी केली जात आहे. भीम नगर तिसरी गल्ली वार्ड क्रमांक 24 मध्ये नगरपालिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे असाही सवाल उमटत आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.